काय Anvi?
बंदे.
ते काय आहे तिकडं? काय आहे तिथं?
E B C.
A B C D.
हा.
A B C D आहे.
हा.
अरे वा, ए बी सी डी काढती तू? हा, बापरे. म्हण बरं ए बी सी डी.
A B C.
हा, ई. चष्मा लाव बरं, कशी दिसती बघू.
पप्पा.
पप्पाचा आहे. चष्मा लाव बरं, कशी दिसती बघू. इथं लाव, इथं डोळ्यावर लावतात. तिथं वर कोण लावलं होतं तुझं?
डोया.
आ, डोळ्या डोळ्यावरती लावली. किती छान दिसती. पाणी येतंय का? हम्म. मग हं? कुठं नाही आलं पाणी?
ताई.
अ?
ताई.
ताई. बंद झालं, चालू झालं आहे का नाही? हा, काय करते तू? अभ्यास कर की.
E B C.
हा, ए बी सी डी काढ. काढ, तू काढ, मी कशाला काढू? मला येतं ए बी सी डी.
E B C.
काढू? हा, मी काढते. आणि इकडं आता हे सगळं असं जात. हिच्या आजीने आणलंय अन्वीच्या. मग म्हण बरं आता, A B C D E F G H
D E J D H I D
I J K
K
L L. अरे बापरे, अरे बापरे. M N O P.
N I R P.